नमस्कार. चला आज बोलूया MasterNumber22 बद्दल. कोण असतात हे 22 वाले? ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या 22 तारखेला झालाय ते असतात MasterNumber22 वाले. कसे असतात हे? हे लोक खूप जास्त इमोशनल असतात, सेन्सिटिव्ह असतात, एक ब्लेसिंग असतं देवाचा ह्यांच्या मागे नेहमी. इंट्युशन पॉवर भयंकर स्ट्रॉंग असतो आणि माइंड एकदम कॉम्प्युटर सारखं, कॉम्प्युटरच्या स्पीडनी चालणार ह्यांचं. ओके, अशा टाईपचे बघितले जातात हे लोक, खूप जास्त ब्लेस्ड. ओके, पण इथे प्रॉब्लेम काय होतो, because of राहू आहे ना, तर तो ओव्हर थिंकिंग देतो, तुम्हाला डायरेक्शनलेस फील करवतो. पण ह्या लोकांना अजून एक ब्लेसिंग दिलेली आहे देवानी, it's a builder number. ह्याला बिल्डर नंबर पण म्हटलं जातं. जसं बिल्डर बिल्डिंग बनवण्याच्या आधी त्याच्या माइंडमध्ये सगळं विचार करून ठेवतो की बिल्डिंग इकडे असायला पाहिजे, एवढ्या माळ्याची पाहिजे, असं त्याचं रूप रंग असायला पाहिजे, असा फ्लॅट असायला पाहिजे, एका फ्लोअरवरती एवढे फ्लॅट, म्हणजे सगळं काही त्याच्या डोक्यात असतं. Okay, after that he start creating, है ना, ते बनवायला लागतो. तर तुमच्यासाठी पण कुठेतरी असंच ॲबिलिटी तुमच्यामध्ये देवाने दिलेली आहे की तुम्ही सगळं डोक्यामध्ये विचार करा, त्या गोष्टी एक्झिक्यूट होतील. पण तुमच्या बरोबर काय होतं, राहूमुळे ना ते विचार शक्तीच तुमची क्षीण होऊन जाते किंवा समजत नाही, you feel directionless की काय करायचं, कसं करायचं, काहीच कळत नाही, पुढे जायचं समजत नाही. तर थोडंसं स्वतःला शांत करायला पाहिजे, मेडिटेशन करायला पाहिजे, देवाबरोबर जुळायला पाहिजे. तुम्ही जेव्हा देवाशी जुळताल किंवा त्या हायर एनर्जी ऑथॉरिटीशी जुळताल, तुम्हाला असं वाटेल की एकदम क्लिअर दिसेल सगळ्या गोष्टी, है ना. Clearly you will take decision कुठल्याही गोष्टी बाबतीत आणि तुम्ही त्याचा फरक तुमच्या आयुष्यामध्ये बघू शकता. तुमच्यासाठी ना स्काय is limit, म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट अचीव्ह करू शकता, काहीही अचीव्ह करू शकता आपल्या आयुष्यामध्ये. फक्त तुम्हाला सरेंडर राहायचंय आणि त्या देवाच्या कंटिन्यू कनेक्शनमध्ये राहायचंय. जेव्हा तुम्ही तो आवाज ऐकायचा प्रयत्न करताल ना किंवा ती एनर्जीशी कनेक्ट होताल ना जी तुमच्या पाठी उभी आहे, ओके, जे तुमचे सोल म्हणजे गुरु आहेत असं म्हणू शकतो, जन्मल्यापासून तुमच्या बरोबर आहेत, त्यांच्याशी तुम्ही जुडलात ना तर हे राहू वगैरे तुमच्यावरती काही परिणाम करणार नाही. You are very blessed. मागच्या जन्मात खूप चांगली कर्म करून आलेला तुम्ही, म्हणून तुम्हाला हा नंबर भेटला की जे विचार करणार ते घडणार, है ना, किती चांगलं आहे. पण ही लोक शक्यतो ना त्या गोष्टीचा उपयोग पूर्णपणे करू शकत नाही. तर ह्या लोकांना मेडिटेशन करायला पाहिजे आणि शांत राहायला पाहिजे, एखाद्या फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये राहायला पाहिजे, ओम नमः शिवायचा जाप करायला पाहिजे, खूप चांगलं आहे ह्यांच्यासाठी. हे कनेक्ट राहतील नेहमी त्या वरच्या एनर्जी बरोबर, मग ह्यांना आयुष्यात कोणीही थांबू शकत नाही. प्लस ह्या लोकांना ना युनिव्हर्स बरोबर काहीतरी पे बॅक पण करावं लागेल ना. जर युनिव्हर्स तुम्हाला एवढं काही देतोय तर तुम्ही काय देताय त्यांना मोबदल्यामध्ये? तर तुम्हाला याच्यासाठी ना एखाद्या NGO मध्ये मदत करायची आहे, कोणत्या तरी गरीबाला काहीतरी खायला प्यायला द्यायचंय, या गोष्टी थोड्याशा युनिव्हर्समध्ये लाईट स्प्रेड करायचा किंवा खुशी स्प्रेड करायचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं राहील. असं बघितलं जातं की ही लोक जेव्हा स्पिरिच्युअल बनतात ना, ही लोक आपल्या बरोबरची लोक, आपल्या आसपासची लोक, त्यांना पण स्पिरिच्युअल बनवण्याचा प्रयत्न करतात आणि करतात, म्हणजे होतात पण. ह्यांच्यामुळे अजून 5 लोक लाईटमध्ये जाऊ शकतात. जशी ही लोक लाईटमध्ये गेली, ह्यांना तो साक्षात्कार झाला की ही लोक अजून बाकीच्या लोकांना पण सोबत घेऊन जातात. तर डेफिनेटली ह्यांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि करा. आणि मला प्लीज सांगा की तुम्हाला असं जाणवतं का तुमच्या बरोबर अशा गोष्टी आहेत? नमस्कार.